हे खोपोली शहरातील अ, सोमजाईवाडी येथील हे कचऱ्याचं ढीग आहे. इथं बाराही महिने ट्वेंटी फोर बाय सेवन ज्याला बोलतात तिथं कचरा पडलेला असतो, रोगराई पसरत असते. खोपोलीतील नागरिक अ, आणि आम आदमी पार्टीचे पदाधिकारी, खोपोली शहराचे नेते विवेक वाघमारे इथं आहेत. विवेक वाघमारे, आपलं काय म्हणणं आहे याबाबत?
नमस्कार. खोपोली शहरात आपण जसं दाखल होतो, एंटर होतो, तसं खोपोली शहर चालू होतं. तर खोपोली शहरातील आपले सोमजाईवाडी या मेन हायवे रोडवर ही अशी घाणीचं साम्राज्य. आपल्या खोपोलीचं स्वच्छ खोपोली, सुंदर खोपोली ओळख आहे. आपल्या खोपोली सारखे शहराला अवॉर्ड भेटलेला आहे. तर कुठं गेले स्वच्छ खोपोली, सुंदर खोपोली? हे मेन हायवे रोडवर जर तुम्ही अशी घाण करून ठेवणार असाल तर काय होणार आहे? खोपोलीतील नगरपालिकेला मी एकच सांगू शकतो, आता आम्ही गप्प बसलो, यापुढं आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही पार्टी सत्ते असू नाही तर आमची पार्टी सत्तेत नसू द्या, जर खोपोलीमध्ये अशा प्रकारचे आम्हाला उघड्यावर घाण दिसली, घाणेरडापणा दिसला, तर खोपोली नगरपालिकेमध्ये आम्ही आंदोलन करू आणि अशा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू. बस, तुर्तास एवढंच.